अहो बाई, तुमचं नवरा इथं राहत नाही, तुम्ही ना माझ्या संग राहा, तुला मी लय सुखात ठेवील. चाल तू माझ्या संग.
तू असा दिसतो मला उपलानो आहे का नाही? पहिला चालता वय नाही तर मी अख्खं गाव जमा करीन.
उपला त्या गोष्टी सांगायला.
तात्या, ओ नाना, इकडे या.
हो.
काय बाई, कसं वातावरण झालंय, मोकार पाऊस यायला बसलाय. एक तर त्या गळ्याचे काम मला करावं लागू राहिले. सवय आलाय मला आता.
हं.
ऋषाली चालली काय ना? ए ऋषाली, ये ना इकडं.
काय ग? काय म्हणते?
कुठं चालली होती?
ए चालले ते थोडं काम होत.
हा का?
हा.
<laughs> अगं माझं ना एक काम होतं तुझ्याकडं.
बोल ना.
कोणी गडी भेटेल का ग?
गडी आमचा आहे ना गडी.
अगं तो तुमचा गडी, परत तुझी सासूबाई माहिती आहे ना किती डेंजर आहे. एवढंस तुझ्याशी बोलायचं म्हणलं तरी नाही का ते घरचीच मोरीन काहीतरी ती म्हण आहे तशी, तशीच गंमत आहे.
हा.
तुझी सासूबाईला डेंजर आहे, परत म्हणशील तिच्या काला गेली आणि का बरं बोलली असं.
हा. मग ऐक ना, आमच्या घराच्या पाठीमागे ना ऊस तोडी येईल, तिथं आहे एक पोरग, त्याला विचारून पाहते मग मी.
ऊस. हा पाय ना, त्याला वाटलं महिना बिना चांगला देईन मी, कारण तुला माहिती आहे माझा नवरा बाहेर कंपनीत कामाला आहे. इथं कोण सासूबाई आणि मी आणि सासरे, सासऱ्यांकडनं काम होत नाही, सगळे काम मला पाहावं लागत आहे, माझा जीव घेते मग.
बरं मग मी विचारून पाहते मग त्याला.
विचारू बा त्याला, माझ्या घरी पाठवून मग. हा.
बरं बरं, येऊ का मग?
हम्म. हा हा, बाय.
हा हा.
बरं झालं बाई, गाड्याचं तर टेन्शन मिटलं. तो आला ना त्याच्याशी बोलून घेते, काय नाही, भले त्याला 2-1 हजार रुपये वाढवा देऊन टाकी ते. आता त्यालाच पाणी भरायला होते आल्यावर, मरू दे.
हा, इथं सांगितलं होतं बरं का, गाडी बिडी उभी म्हणून. हेच घर दिसतंय. हा, इथंच म्हणते. आहे का कोणी? हा, अहो आहे घरात कोणी?
कोण आहे?
अहो ते कामासाठी बोलावलंय मला.
हा ते ऋषालीने सांगितलं होतं ते का?
हा.
हा गडी पाहिजे होता.
हा, मीच आहे.
तू गडी का?
हा.
अच्छा, कुठं राहिला होता आधी?
मी येतच राहतोय मळ्यात.
नाही त्या म्हणे ना ऊस तोडी तुम्ही.
हा, पण मग आता लय दिवस झाले आम्ही इथंच राहतो.
हा का?
हा.
बरं बरं, पण करशील का काम व्यवस्थित?
मग करेल ना, काय काम आहे?
कारण की कसं आहे, मानावर इथं नाही, माझा नवरा बाहेर पुण्याला कामाला आहे.
हा.
इथं का सासूबाई आणि मी आणि माझे सासरेचे नाही का, तर मग तुला सगळं बघावं लागल.
बर. चालेल.
हम्म, काय महिना घेशील?
मग 35,000 रुपये.
35?
हा.
ते लय वाते रे.
नाही हो, बरोबर आहे 35,000.
नाही ना, ते लय वात्या 35,000 म्हणजे तेवढं तर सरकारी नोकरी आल्याला बी एवढा पेमेंट नाही.
अहो आम्ही ऊस तोडा जातो ना, आम्हाला महिन्याला 40-50 हजार रुपये येते एक एकाला.
हा ना.
मग?
अरे पण मग इथं कसं आता एवढं काम नाही काही नाही, परत तुझं राहणं खाणं पिणं सगळं आमच्याकच राहील.
हा का?
हा.
बर मग विचार करून सांगायला लागेल आता. नाही सांगत मी लगेच.
नाही मग मी तुला 15,000 रुपये देईन, खाणं पिणं सगळं धरू ना.
15,000.
कपड्याला ते बी आम्ही घेऊ.
15,000त नाही परवडत हो. या बा आता मी ऊस तोडायचं टाकून इकडं आलोय, म्हणलं चांगलं काम असेल पाहू.
बरं 20,000 घे. आता 20च्या वर नाही ना, 20च्या वर तर मी बी नाही जाऊ शकत.
तीस हजार द्या ना.
कसं मी घरवाशी नाही बाबा, मला बोलतील.
मालक 30,000 रुपये तरी द्या करून.
नाही नाही, एवढे 30,000 नाही अरे आमच्याकडं. काय झालं?
बरं 20,000 रुपये म्हणताय का?
हा.
आणि कपडे बिपडे द्याल का तुम्ही?
हा, कपडे स्वतः आम्हीच घेणार ना.
हा का? मग तुम्ही आता घरी एकट्याच आहे का?
हा, घरी एकटीच आहे मी. का बरं?
कोण नाही राहत?
नाही, राहते ना, म्हणजे माझी सासूबाई आहे, सासरे पण आता ते ना यात्रेला गेलेले.
हं. कुठं?
पंढरपूरला.
कधी जायले?
आता कालच गेले.
मग काय लवकर यायचे नाही?
ना, आता महिनाभर काही येणारच नाही ते.
यायला मग मजा आहे मावाली.
म्हणजे?
म्हणजे काम बिम करायचं, जेवायचं, खावायचं व्हायचं.
हा, मग आता तुम्हाला तेवढंच काय ना, वावरातलं करायचं, गायचं करायचं, म्हशीचं करायचं, खायचं प्यायचं झोपायचं.
हा. तुमचं काय करायचं का?
म्हणजे?
काम हो.
नाही नाही, माझं काम करायला मी स्वतः करू शकते.
हा हा का?
तू फक्त ना वावरातलं करायचं, गोठ्यातलं करायचं, बास तेवढंच करायचंय.
मग घरातलं द्या थोडंफार करायला.
हा, घरातलं करावं लागेल ना तुला.
काय करायचं?
ते पाठीमागची भिंत पडली ना, तेवढ्या भिंतीचं ना तेवढं काम करून दे.
हा. मग ते प्लास्टर काम आपल्याला नाही जमत ना.
प्लास्टर नाही करायचंय, शेण आणि मातीने ते पोचारून घ्यायचंय.
मग? हा का?
हा.
बर करू मग काय.
म्हणजे मीच पोचारला असं, पण मला नाही खेळशी ती.
शायला मग आम्ही माणसं नाही काय?
नाही, तुम्ही माणसं आहे, पण मग कसं तुम्हाला सवय आहे ना, तुम्ही त्यातच राहत्या.
मग अहो आम्ही गडी आहे म्हणल्या तुम्ही आमच्याकडून काही काम करून घ्याशाल. उद्या नाही नाही, उद्या म्हणशाल ते संडास धु, ते धुवायचं का?
बरं बाबा, नको करू. हा, मग ते आता धुवावं लागन.
नाही हो, ते नाही काम जमणार आपल्याला.
बरं नको करू.
बरं जाऊ द्या. एक विचारू का?
तिकडं नाही, मी इकडे आहे.
हा तेच.
विचार ना आता, काय विचारायला काय राहिलं? तुझं नाव काय पण विचारलंच नाही मी.
रवी भाई. म्हणजे थोडस कसं माहिती का, आता माझी सवय आहे नाही का हो ते, आम्ही जायचो ना ऊस तोडाय, कोणी विचारलं का असं सांगत नाही तिकडे.
अच्छा अच्छा.
हा, बाकी नाही काही.
बरं बरं, रवी काय तुझं नाव?
रवी रवी हा.
माझं नाव अर्चना आहे.
मला रव्या म्हणायचं, काय अडचण नाही.
रव्या म्हणू का?
हम्म.
बरं बरं.
काय नाव आहे?
रव्या.
नाही नाही, तुमचं नाव काय असं?
अच्छा, माझं नाव अर्चना आहे, सांगितलं ना.
ते सैराट मधली आरसी काय, म्हणजे तेच नाव आहे बा असं.
नाही रे नाही, त्यांनी माझं नाव चोरलंय.
हा हा का?
हा.
अरे तुमचं तर भारी काय मग, तुम्ही तर लईच मोठे.
हा, मग आता माझ्या बापाकडं माझा बाप पाटील आहे तिकडं. तिकडं मी अर्चना पाटीलच होते, मग त्यांनी माझंच नाव चोरलं.
आयला भारी काम झालं बा.
कसलं?
नाव चोरलं ना तुमचं. बरं आहे, काय अडचण नाही.
हम्म. बरं जाऊ दे.
बरं जाऊ दे, मी काय म्हणतो, तुम्ही लय भारी दिसते हो.
हा.
ते तर मला माहिती आहे ना मग.
कारण आहे ना, आमच्या ते वाड्यामध्ये आहे ना, मोकार पुरी काळ्या आहे आमच्या वाल्या. त्या आईला ना त्या कोळशावानी.
हा का? अरे असं नसतं बोलायचं, रंग हे दोन्ही देवाने दिलेले.
पण एवढे काळे.
अरे असं नसतं, असं नाही बोलू कोणाला काय ना.
हे?
आता जर मी काळे असेल मग तुम्हाला असं बोला असता का?
अहो, त्यांना आहे ना, असे दुधाने आंघोळ घातली ते डवळे व्हायचे एवढे काळे.
हा ना, पण असं देवाने रंग दिलेले, काळा गोऱ्याचं काय आलं एवढं त्याच्यामध्ये?
तुम्ही काय नाही आंघोळ करीत?
पाण्याने. तू का नाही करीत?
पाण्यानेच करीत हो, पण तुम्ही लय गोरे आहे.
हा ना?
हा.
काय माहिती, माझ्या आईने तेव्हा केसर खाल्ला असन.
हा?
माझ्याच माझ्या आईने केसर खाल्ला असन.
काचे केस?
केसर.
कसे राहते?
जाऊ दे सोड, तुला मी काम सांगते.
हा.
तिकडे पाठीमाग गाई आहे.
हा.
जाय त्या गायचं शेण बिन करून घे, जाय. तुला चहा बी ठेवते मी.
शेण करून घे. शेण करून घे म्हणजे?
अरे शेण वगैरे काढून घ्या असं म्हंटल मी.
हा, मग आमच्या का बैल आहे, मग आम्ही काय म्हणतो माहिती का, ते बैल शेण बिन उचलून उखड्यावर टाका असं.
अच्छा.
हा, ते एवढं कळत नाही ना मला जास्त.
हा ना, आता तू इथं राहशील ना, तुला हळूहळू माझी सवय होऊन जाईल.
हा. हा, तुमची सवय?
अरे म्हणजे काम मी जे सांगेन, मी जे बोलते त्याची सवय होऊन जाईल.
हा, मला वेगळं वाटत होतं ना हो.
लग्न झालंय का तुझं?
नाही होईल म्हणून तशी आली.
काय काय?
अहो म्हणजे आता आम्ही ऊस तोडी ना, मग आम्हाला पोरी बिरी भेटती नाही बा असं म्हणलं.
नाही भेटत ना, तुमच्यामध्ये पण भरपूर मुले असतात रे.
पण लय काय राहते हो.
आता मग तुला काय दुधातली धुवेल परी आणायची?
तुमच्यासारखी भेटली म्हणजे कसं माझंही कल्याण होईल.
बरं, माझ्या गावात जर एखादी जर असेल ना, मी माझ्या पप्पांना सांगते मग.
हम्म.
हा.
पण हे कपडे असे.
नाही, आता आता मी घेईन ना तुला कपडे मग.
बर चालेल, जाऊ का ते पोरपा काय करीत छी.
अरे
हे येडच आहे. पण पोसा चांगलं त्याच.
ते ना माझंच पोरग आहे.
हा का?
हम्म.
तुमचा नवरा तिकडं आणि पोर इकडे, एवढं मोठं कसं काय?
तरीच म्हटलं तू बोलला कसा नाही. अजून काय आम्हाला पोर सोर नाही, ते बाजूच्या वहिनीचं पोरग आहे.
हा मग तेच ना. हा हा का?
हम्म. माझ्या लग्नाला झालं किती 6 महिने.
हा हा.
हम्म. बरं चाल, मी तुला तिकडे काम दाखवून देते, नाही तर मग इथून मागे जाय, मी तुला चहा ठेवते.
बर. चहा?
हम्म.
दुधाचा आहे का?
आता आमच्या एवढ्या गाई म्हटलं दूध असणारच ना.
काय मग काय अडचण नाही. चाल.
जातो का मग?
हा चालेल.
एवढं पोरग घेऊन जाय आणि त्या पाठीमागे जे घर आहे ना आपल्या गोठ्याच्या मागे, त्यांचं पोरग तेवढं देऊन टाक. हा.
आता खेळत खेळू द्या. काय नाही.
अरे जाय घेऊन.
नाही नाही, राहू दे, खेळू द्या हो.
अरे नको नको, मी पण मध्ये जाईन, परत लक्ष राहणार नाही. जाय ना तेवढं घेऊन. हा जाय मग, मी चहा ठेवते.
चल भाऊ चल. हा चल. आईला हे माणसं चांगले आहे बरं का. ऊस आहे आपल्याला खायला, जनावराला खायला, भारी काम आहे. आता एक चहा का ठेवील, त्यापेक्षा मध्ये ऊस तरी खात थोड्या.
मस्त गाई आहे बरं का. एक, दोन, तीन, चार गाई आहे. शेणे काय एवढं नाही, राहू दे उचलू नंतर. आईला मालकीन बाई चांगली दिसते तशी. आता हिला जुगाडीच्या संगत लायचं. मालक इथे राहत नाही, सासू सासरे घरी नाही, काम झालं होईल आपलं बहुतेक. आपल्याला कुठे पोरी भेटतात त्या, तशी मालकीन भारी दिसती. आईला आमच्या पोरी त्या काळ्या काळ्या हो. म्हणजे मालकीनी काचे केस खाली काय काहीतरी मजूर मला नाही कळालं काही.
बाई तिकडे चहा ठेवला आणि इकडे पळून आला. एका दिवसात एवढं रंग दाखवू राहिला, जसं भवऱ्यावानी मला फिरू राहिलाय गरगर बोठ्यावर. कुठे गेला राव्या? कडी लावून गेला. चहा पे म्हणलं तर चहा नाही प्याला. त्याला आख दाखवून दे सर तर गेला बी कसा. पोरग तसं कामाचंच आहे म्हणा, ते काम करीन, कष्टाळू दिसतंय. अजून 1-2 हजार वाढून द्यायला लावीन. माझ्या तर हातात आहे सगळं. पाहते तिकडे जाऊन, तिकडे बैल ऐकत नाही जाऊन बसला.
आयला इकडं तर मालकीन बाईचे तर लयच मोठे मोठे ट्रॅक्टर मशीन लयच काही काही आहे भाऊ. लयच मोठे घर नाही बरं काही. जनावर आहे घरी. आता आहे ना मालकीन बाई येते की नाही काय मळ्यामध्ये पाहू आता. बस थोडे काम आवरलंय सगळं. याला मला ट्रॅक्टर चालवता येत नाही. ट्रॅक्टर मालकीन बाईला विचार लागेल, शिकायला लागेल. मीच वावर तयार करेल मग मालकीन बाईची. दादा काय रे, तू इकडे कस काय आला? तुझी मम्मी कुठे आहे? ती तिकडे तीच आहे का?
काय रे, इथं काय करतोय?
का हो मालकीन बाई?
आलो इकडे काय करते बाई? हा. ट्रॅक्टर चालवतोय.
टाटा टाटा चालवतोय तो टाटा.
ते पोरगा ना आमच्या शहरातच नाही अरे.
हा का?
हा, त्याला लय सवय झाली आमच्या अंगावर आहे ना जास्त.
हा हा.
लय क्यूट आहे ती. बरं ते जाऊ दे.
टाटा. हा.
तू इकडे काय करतोय?
काय नाही, आलतो ते काम आवरलं.
मी तिकडे चहा करून ठेवला, तिकडे तुला गवशीत बसले, म्हणलं चहा प्यायला येतो काय?
हा, मी ऊस खाला त्याच्यामुळे काय म्हणलं चहा प्यायचा आता.
आणि तुला लगेच तिकडे डब्बा मागत होता.
भूक लागली लय मला. ऊस खाला.
भूक लागली मग पहिले सांगायचं, मी काहीतरी केलं असतं.
म्हणलं तुम्ही डबा घेऊन येत असशील.
लगेच कमाल आहे.
मग आता दुपार होऊन गेली ना आता.
हा बर.
मग
हाय हाय ती मम्मी त्या मी तुला नेऊन घालते थांब. बरं मी तुला आहे ना आज या करता सांगायला आले होते.
हम्म? काय?
चहासाठीच, पण आता चहाचं जाऊ दे, तू म्हणतो भूक लागला.
हा ना.
बरं मग मी घरी जाऊन स्वयंपाक करते.
हा.
पण मग तू काय कर, या धन टाकेल पाय आता.
हा.
बरोबर?
हा, ये.
याला फवारा मारून घे.
चालेल ना, औषध कुठे ठेवेल?
त्या पण त्या घरामध्ये, तिथंच तुला राहायचंय ना मग.
इथं?
हा.
या घरात?
हा, आधी सगळी तिथंच राहायचा.
बरं, मी काय म्हणतो अर्चना.
अर्चना?
मला नाव आवडलं म्हणून बोललो.
अर्चना जरी माझं नाव आहे, पण मग मी तुझी मालकीन आहे ना.
असू द्या ना, मग काय अडचण आहे? तुम्हाला आवडत नाही काय?
आवडायचा काय विषय, डायरेक्ट म्हणजे तू तर.
हा?
काय रे? हा?
एवढं काय त्याच्यामध्ये?
पप्पा, तुझा पप्पा त्या तिकडे आहे, थांब, मी पप्पाला आवाज देते तुझ्या. हा.
बोलू का नको मग अर्चना असं? हा?
मला अर्चना नको म्हणू, मालकीन बाईच म्हण. उगीच कोणी ऐकलं तर काय म्हणन, गड्या असून गड्यासारखंच राहावं.
पण मग बरं ठीक आहे, मी काय म्हणतो मालकीन बाई, इथं नाही राहणार मी.
मग कुठं राहशील?
अहो मग तिकडे एवढं मोठं घर का आलाय?
का नाही म्हणजे?
मग?
मा सासू सासरे येतील तेव्हा ते राहतील ना.
अहो पण मग मी इथं नाही राहणार एवढं भंगार घरात.
भंगार?
मग?
अरे काय भंगार घर आहे, आम्ही पहिले इथंच राहायचो, याचे तर दिवस काढले आम्ही.
मग आता तुम्ही थोडं राहणार तिकडं.
मग आम्हाला जाऊन किती दिवस झाले, 2-3 महिने.
नाही नाही, तुम्ही राहत असेल तर मी राहील मग इकडं.
म्हणजे मी माझ्या घर सोडून इकडे आली हो. वा.
मग तुम्ही माझ्याजवळ थांबा.
मी तुला जोडी थांबू?
मग?
कमाल आहे भाऊ तुझी.
मी एकटा राहील नाही कुठं.
कमाल आहे तुझी.
काय कामाले काय?
एकटा राहील नाही, तू येतं लय नखरे बाबा.
नाही हो, नाही ते.
एवढे नखरे तर माझा नवरा कधी करीत नव्हता.
हा का?
हा का काय हा का?
मग तुमचं नवरा काय जाईल तिकडं?
माझा नवरा मलाच नाही माहिती, लग्नाच्या आधीपासूनच कामाला आहे तिकडे.
हा का? तुम्हाला त्याची काय आठवण बिठवण नाही येत काय?
येतात ते दर शनिवार रविवारी सुट्टी राहते ना त्यांना.
येतच कधी?
येतच का ते?
येता का बा असं?
हा, काय रे?
आलोय तर काय माहिती जख मारा.
काय?
तिकडं तार फाडायचं काम करायचं ते काय काम येत.
मम्मी आता मम्मी का जाऊ काय?
हा, काय नाही.
काय तोंडाच्या तोंडात बोलतो, तोंडावर बोल माझ्या.
काय नाही हो, तेच म्हणलं मग तुम्ही जायचं नाही तर राहील तिकडे.
जायचंय पण हे सासू सासरे इथं, त्यांना सोडून नाही जाता येत. तुला जायचं का?
हा का?
आणि चाल मी सोडते, चाल चाल.
डायरेक्ट विचारावं काय भ्यावं वाटत आहे विचारायचं.
जा जा.
एखाद्या वेळेस मारायची पण विचारू का काय?
हा बोल आता, काय म्हणत होता?
काय म्हणणार आहे आता?
तू काहीतरी म्हणत होता ना.
तेच म्हणलं नवरीची आठवण येते का नाही, बाकी काय.
तुला कामाला कशाला ठेवलंय, तू विचारपूस काय करीतोय? हा.
अहो विचारू अहो थोडस म्हणलं.
या बाय, तुला मी आताच काय ते मोकळं मोकळं सांगते. या बाय, इथं मला म्हणजे आता सध्या माझ्या सासू सासरे काही घरी नाही.
हम्म. हम्म. अहो ऐका ना मालकीन बाई.
अरे बोल लवकर, घर उघडाय तिकडं.
अहो घर उघडे, चला ना मग आपण जाऊ ना घरी.
काय?
या बाय, तुला इडं राहता आलं तर राय.
अहो मालकीन बाई, माझ्यासारखं पोऱ्या भेटणार नाही तुम्हाला.
मला लागत बी नाही आता. तू आहे ना सरळ चालता होय.
अहो, असं तुमचं नाव राहत नाही.
तुला काय करायचं त्याच्याशी? मला वाटलं तू चांगला गरीब आहे, चांगला आहे, स्वभाव चांगला दिसला म्हणून मी म्हटलं लगेच ठेवून घेतला.
विचार करा. ठेवून घेतला.
अरे गडी कामाला ठेवून घेतला काय ते विचार आहे रे थर्ड क्लास.
हा, ठेवून घेतला, मला थोडं भारी वाटलं ना, ठेवून घेतला म्हणल्यावर.
तू निघ आता, आता आता चालतं वय.
थांबा ना.
उठ म्हणलं ना तर निघ, नाही तर गाव जमा करेन मी.
आजचा बघायला. हे बा अर्चना, मला आहे ना, मी तुला पहिल्यांदा पहिल्यांदा तेव्हा तू मला आवडली बरं का.
काय?
हा, तू आहे ना, तो नवरा इकडं नाही. तू आता थोडा विचार कर, आपण दोघे इकडून निघून जाऊ. मी लय लांब राहतो, मी इकडं कामाला येईल. तिकडे गेलो ना आपण, तुला सापडणार नाही कोणी. तुला मी लय सुखात ठेवील. चालतो मस्त.
तू असा दिसतो मला उपलवून आहे का नाही?
उपळानू नाही, मी चांगला माणूस आहे.
अरे तू एक दिवस नाही झाला तुला इथं येऊन आणि तू लगेच मला तू मला लय आवडती हे न ते, म्हणजे तुला काय मी काय असा रस्ता पडेल बाय दिसलं काय? हा.
अहो मग मनातल्या गोष्टी सांगितलं.
पहिला चालतं वय, नाही ते मी अख्खं गाव जमा करेन. तात्या, ओ नाना, इकडे या इकडं.
अहो,
थांब आता, थांब आता, तुला दाखवितेच मी काय ते.
काला गागू राहिले? नाही, मी चाललो आता.
नाना, अरे थांब थांब.
नाही, काय नाही नाही नाही, जातो मी, जातो, काय नका.
हा, अरे त्यासारखे असे लय येतील आमच्या इथं कामाला. बरं झालं हे ठेवलं नाही, त्याच्यात तर पार चालचलन ना ठीक दिसाना. पहिल्या दिवसात एवढे रंग दाखवले, मला वाटलं लय गरीब दिसतंय. नाही नाही बाई, असं कोणा भरोसा नाही ठेवा लागणार. सासूबाई घरी नाही, सासरे घरी नाही. आता ना पहिले घरी जाते आणि घराला कड्या बिड्या लावून घेते, त्याचा भरोसा नाही परत आलं मग.